आजच्या रेसिपीसाठी इथे मी हे ढोकळ्याचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण डाळ आणि चण्याची डाळ भिजत घालून जे बेटर तयार करतो त्याच्याने आपण ढोकळे बनवतो, तेच हे ढोकळ्याचं पीठ मी घेतलेलं आहे. हे तयार ढोकळ्याचं पीठ मी घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता मीठ आणि हळद घातल्यानंतर साखर घालायची. तर साखर मी 1 चमचा आणि थोडंसं जास्त घातलेली आहे. आता हळद, मीठ आणि साखर घातल्यानंतर बेटर आपल्याला एकदम छान फेटून घ्यायचं आहे. तर हे बेटर मी 2 ते 3 मिनटं छान फेटून घेतलेलं आणि मला हळद कमी वाटली म्हणून थोडीशी हळद मी टाकलेली आहे, कारण की ह्या ढोकळ्यांना आपल्याला छान पिवळा कलर आणायचा. तर आता हे सगळं छान मिक्स करून झालं तर बेटर आपण एक साईडला ठेवून द्यायचं. आता इथे आपण ही गाजर आणि काकडी घेतलेली आहे आणि एक चीज क्यूब घ्यायची आहे. तर गाजर आणि काकडी आपल्याला किसून घ्यायची. ढोकळ्यासाठी आपण इथे एक सॉस तयार करून घेऊया. तर साधारण 1 ते 1.5 चमचा टोमॅटो केचप आणि 1 चमचाभर मी इथे शेजवान सॉस घेतला आहे. आता हे दोन्ही सॉस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर सॉस आपले छान मिक्स करून झालेत, आता ते पण एक साईडला ठेवून देऊया. आता ह्या बेटरमध्ये मी 1 चमचा भरून बेकिंग पावडर टाकलेला आहे, तुम्ही इनो पण टाकू शकता, आणि चमचाभर तेल घातलं आहे. बेकिंग पावडरवर थोडंसं पाणी घालून हे बेटर आपल्याला आणखीन एक वेळ मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे. तर आता बेटर पण मस्तपैकी फेटून झालेलं आहे. बेकिंग पावडर, तेल बेटरमध्ये व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर थोडंसं तेल घालायचं आहे. तर इथे 2 ते 3 थेंब मी तेल घातलं आहे. आता डिशला आपण तेलाने ग्रीस करून घ्यायची. आपण ज्याप्रमाणे नॉर्मल ढोकळा करतो त्याचप्रमाणे ह्याचं सगळं प्रोसेस आहे. आता त्या डिशमध्ये मी बेटर टाकून घेतलं आहे आणि बेटरवर शेकलेल्या जिऱ्याचा पावडर घालायचा आहे. तर इथे मी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ही बेटर घातलेली डिश ठेवायची आणि झाकण ठेवून आपल्याला हे 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर 15 मिनटानंतर झाकण काढून घेतल्यानं मी बघितलं तर आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. ढोकळा शिजला आहे की नाही चेक करायसाठी इथे मी सुरी ढोकळ्यामध्ये घालून पाहिली तर ती अगदी कोरी निघाली आहे. तर आता ही ढोकळ्याची डिश काढून घ्यायची आहे आणि आता आपल्याला दुसरी ढोकळ्याची डिश बाफायला ठेवायची आहे. तर ही दुसरी जी डिश मी ठेवली आहे त्याच्यामध्ये जिरं घातलेलं नाही आहे, ते आपल्याला प्लेनच बाफून घ्यायचं आहे.
तर ते पण 15 मिनिटांनंतर चेक करून घ्यायचं. तर आता 15 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आणि आपली ही ढोकळ्याची डिश पण छान वाफून झालेली आहे. आता ही डिश पण आपण बाहेर काढून घ्यायची आहे. थोड्या वेळ थंड झाल्यानंतर मागून जो आपण ढोकळा प्लेन केला आहे त्याच्यावर आपण जो सॉस केला आहे तो लावून घ्यायचा आहे. तर इथे साधारण 2 चमचे सॉस मी ह्या ढोकळ्यावर लावून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर किसलेलं गाजर घालायचं आहे. तर गाजर असं लांबच मी किसून घेतलेलं आहे. गाजर घालून झालं की जी काकडी आपण घेतली होती तिला पण अशी लांब लांब किसून घेतली, ती काकडी पण आता ह्या ढोकळ्यावर घालून घ्यायची. काकडी घालून झाल्यानंतर जे चीज क्यूब आपण घेतलं आहे ते ढोकळ्यावर असं किसून घ्यायचं. तर व्यवस्थित सगळं हे भाज्या आणि चीज ढोकळ्यावर घालून झालं आहे. आता थोडंसं ओरेगानो घालून घेऊया आणि थोडंसं चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. आता हा ढोकळा एक साईडला ठेवूया आणि आपण जो पहिला जिरं पावडर घालून ढोकळा बनवलेला आहे त्याला आपण साईडने असा काढून घ्यायचा आहे. हा ढोकळा आपल्याला अख्खाच असा काढून घ्यायचा आहे. तर अलगद सुरी घालत ढोकळा आपण व्यवस्थित अख्खाच प्लेटमधनं काढून घ्यायचा. आता ह्याची साईड पलटून ह्या ढोकळ्यावर पण आपण जे सॉस केलं आहे ते पसरवून घ्यायचं. तर ह्याच्यावर पण 2 चमचे सॉस मी छान मस्त पसरवून घेतलेला आहे. आता हा ढोकळा जो आपण टॉपिंग केलेला ढोकळा आहे त्याच्यावर हा ढोकळा असा उलटा घालायचा. जिऱ्याची साईड आपली वर आली पाहिजे. बस थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आणि आता ह्या ढोकळ्याला पण आपण 5 मिनटं स्टीम देऊन घ्यायची आहे. तर गरम पाण्याच्या भांड्यात ढोकळा ठेवला आहे आणि वर झाकण ठेवून घेतलं आहे. 5 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं. ढोकळ्याला छान स्टीम लागलेली आहे. आता आपलं मधलं जे चीज आहे ते पण थोडं मेल्ट झालेलं असेल. आता ह्याला आपण थंड करून घ्यायचं आहे. ढोकळा थंड करून झाला त्याच्यावर आपल्याला सुरीने असे काप मारून घ्यायचे.
जसं आपण ढोकळा कापतो त्याचप्रमाणे ढोकळ्याला आपण कापून घ्यायचं. फक्त आपल्या ह्या ढोकळ्यामध्ये आपण स्टफिंग करून मस्तपैकी सँडविच ढोकळा बनवलेला आहे. तर ढोकळ्याचे पीस तुम्हाला जसे मोठे लहान हवे तसे तुम्ही कट करू शकता. तर ह्याप्रमाणे मी ढोकळ्याचे थोडेसे मोठेच काप करून घेतलेले आहेत. तर ढोकळा आपल्याला एकदम अलगद हाताने सुट्टा पाडायचा. तर तुम्ही बघू शकता ढोकळा आपला व्यवस्थित मस्तपैकी शिजलेला आहे आणि सँडविच ढोकळा आपला बनवून तयार आहे. तर ह्या ढोकळ्याला मी वर थोडंसं गाजर, काकडी आणि कोथिंबीर सजवलेला आहे. तर तुम्हाला माझी ही सँडविच ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.